मी सर्व लिंबाचा रस काढून असा एका डब्यात भरून ठेवलेला आहे. त्याचं तुम्ही मग कधी पण लिंबाचं सरबत करून पिऊ शकता किंवा एखाद्या पदार्थासाठी जर तुम्हाला लिंबाचा रस पाहिजे असेल तेव्हा हा तुम्ही घेऊ शकता आणि हा फ्रीजमध्ये 1 महिना तरी टिकतो. आज मी तुम्हाला लिंबाच्या सालीपासून 2 प्रकारचं मी लोणचे करून दाखवत आहे. एक आंबट गोड तिखट असं लोणचं करणार आहे आणि दुसरं बिन तेलाचं खारं लोणचं करून दाखवत आहे. अशा प्रकारे सर्व लिंबाच्या मी फोडी करून घेत आहे. लिंबाच्या सालीचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे मी कुकरमध्ये 3 शिट्ट्या देऊन उकडून घेणार आहे. याला मी झाकण लावत आहे. कुकरच्या भांड्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलं आहे आणि हे भांडं ठेवून 3 शिट्ट्या मी आता ह्याला देणार आहे. आता मी कुकर खोलत आहे. पातेलं बाहेर काढून घेत आहे. ह्या लिंबाच्या फोडी मी आता गार करून घेणार आहे. लिंबाच्या साली मी उकडून घेतल्या होत्या. आता हे गार झालेले आहेत. याच्यातलं मी अर्ध खारं लोणचं करणार आहे आणि अर्ध गोड लोणचं करणार आहे. तर मी एका भांड्यामध्ये लिंबाच्या फोडी काढून घेत आहे. याच्यातला अर्धा भाग मी काढत आहे. अर्धा भाग मी काढून घेतलेला आहे. ह्या उकडलेल्या साली आहेत. गोड लिंबाचं लोणचं करण्यासाठी इथे मी अर्ध्या लिंबाच्या साली उकडलेल्या होत्या, त्या मी आता मिक्सरमध्ये क्रश करून घेणार आहे. लिंबाची साल मी अशी जाडसर, हे बघा, जाडसर अशी मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. आता हे मी मोजून घेणार आहे. एक वाटी घेतलेली आहे. जेवढी वाटी लिंबाच्या ते मी मोजून घेत आहे. लिंबाच्या साली तुम्ही रस काढल्यानंतर कधीही फेकून देऊ नका, त्याचा अशा प्रकारे पण उपयोग होतो. इथे हे पाऊण वाटी लिंबाची साल झालेली आहे. त्याच वाटीने मी पाऊण वाटीच मी साखर घेणार आहे. मी साखरही घेतलेली आहे. लिंबाच्या सालीचं गोड लोणचं करण्यासाठी इथे पाऊण वाटी मी लिंबाचा क्रश घेतलेला आहे, तो मी इथे पॅनमध्ये टाकत आहे. आता याच्यामध्ये पाऊण वाटी साखर टाकत आहे. याच्यामध्ये 2 टीस्पून मी काश्मीरी चिली पावडर टाकत आहे. 1 टीस्पून मीठ टाकत आहे. आता हे गॅसवर ठेवून मी हे शिजवून घेणार आहे.
हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी काश्मीरी चिली पावडर टाकली आहे, कारण ती उपवासाला चालते. हे लोणचं तुम्ही उपवासासाठी पण खाऊ शकता आणि हे खायला पण फार टेस्टी लागतं. हे जसं जसं वितळायला लागेल तसं पाणी पातळ व्हायला लागेल हे. याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून लिंबाचा रस टाकत आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही विनेगरसुद्धा टाकू शकता. आता हे लोणचं पातळ झालेलं आहे. लोणचं तुम्ही ब्रेडबरोबर, चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्याबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि खायला पण फार टेस्टी लागतं. आणि जर तुम्हाला उपवासासाठी नसेल करायचं तर तुम्ही आपली साधी घरगुती लाल तिखट असतं ते सुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. पण मी हे उपवासासाठी करत आहे म्हणून काश्मीरी चिली पावडर टाकलेली आहे. हे आता घट्ट होईपर्यंत मी शिजवून घेणार आहे. आता हे मिश्रण घट्ट होत चाललं आहे. थोडीशी अशी तार यायला पाहिजे. मिश्रणाला बघा कशी तार आलेली आहे. आता हे व्यवस्थित शिजलेलं आहे आणि आता मी गॅस बंद करत आहे. जास्त पण हे घट्ट करायचं नाही, कारण हे थंड झाल्यानंतर थोडंसं घट्टच होतं. आता हे मिश्रण मी थंड करून एअरटाईट बाटलीमध्ये भरून ठेवणार आहे. गोड लोणचं तयार आहे. हे बघा किती घट्ट झालं आहे. थंड झाल्यानंतर हे घट्ट होतं. आता हे मी एका कंटेनरमध्ये भरून ठेवत आहे. हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनच खा. हे जास्त दिवस बाहेर राहत नाही, 2-4 दिवसच फक्त राहतं. पण तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून जर खाल्लं तर हे 2-3 महिने टिकू शकतं.